मित्रांनो, vanrakshak bharti दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी अपडेट आता आलेली आहे, ज्यामध्ये तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा आहेत आणि याच भरतीविषयी सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. मित्रांनो, तुम्ही अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पेपरला बातमी वाचली असेल की राज्यात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकांची मेगा भरती होणार आहे. आता विभागानुसार जागा बघून घ्या. नाशिकसाठी आठशे सत्याऐंशी, छत्रपती संभाजीनगरसाठी पंधराशे पस्तीस, त्यानंतर नागपूरसाठी अठराशे बावन्न, चंद्रपूरसाठी आठशे पंचेचाळीस आहेत, त्यानंतर गडचिरोलीसाठी चौदाशे तेवीस आहेत, त्यानंतर अमरावतीसाठी अकराशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, त्यानंतर यवतमाळसाठी सहाशे पासष्ट जागा आहेत, त्यानंतर पुण्यासाठी आठशे अकरा जागा आहेत, त्यानंतर कोल्हापूरसाठी बाराशे शहाऐंशी जागा आहेत, त्यानंतर धुळेसाठी नऊशे एकतीस आहेत, त्यानंतर ठाण्यासाठी पंधराशे अडतीस, अशा एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा आहेत. आणि या भरतीमध्ये पद असणार आहेत वनसेवक, शिपाई, मदतनीस, त्यानंतर शिपाई कामगार, त्यानंतर प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार या पदांच्या यामध्ये समावेश असणार आहे. आता या भरतीसाठी पात्रता काय आहे, म्हणजे या भरतीला कोण कोण अर्ज करू शकतं आणि या भरतीमध्ये तुम्हाला पगार किती असणार आहे ते समजून घ्या. आता या भरतीसाठी जर पगार बघितला तर ही गट क पदाची भरती आहे आणि यासाठी तुम्हाला सुरुवातीला पगार असणार आहे एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये प्रति महिन्यापर्यंत जाईल, प्लस त्यामध्ये इतर भत्ते असतील. आता या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता अशी आहे की उमेदवार हा उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा बारावी ही विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयामध्ये उत्तीर्ण केलेली असावी. म्हणजे तुम्ही बारावी केलेली असावी, त्यामध्ये तुमचा एक तर विज्ञान विषय पाहिजे किंवा गणित पाहिजे किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी एक विषय असेल तरी चालेल. आणि जर तुम्ही एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी असाल तर तुम्ही फक्त दहावी पास झाले असतील तरी सुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. आता या भरतीची सिलेक्शन प्रोसेस समजून घ्या. त्यामध्ये सर्वात आधी तुमची होईल ऑनलाईन परीक्षा, त्यासाठी चार विषय असतील. मराठीसाठी तीस गुण, इंग्रजीसाठी तीस गुण, सामान्य ज्ञानसाठी तीस गुण आणि बौद्धिक चाचणीसाठी तीस गुण, अशी एकूण तुमची एकशे वीस गुणांची परीक्षा होईल. आणि या परीक्षेच्या प्रश्नांचा स्तर हा तुमच्या दहावीच्या परीक्षेच्या दर्जाचा समान असेल आणि ही एक एमसीक्यू टाईप परीक्षा असेल, त्यासाठी तुमच्याकडे एकूण वेळ असेल दोन तास आणि या परीक्षेसाठी कमीत कमी पासिंग गुण आहेत पंचेचाळीस टक्के. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमची कागदपत्र तपासणी होईल, तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमची शारीरिक मोजमाप होईल आणि चौथ्या टप्प्यामध्ये तुमची धाव चाचणी होईल आणि धाव चाचणीसाठी तुमच्याकडे ऐंशी गुण असतील. तर हे ऐंशी गुण आणि परीक्षेचे एकशे वीस गुण असे दोनशे गुणांवर तुमची मेरिट लिस्ट लागेल. तर मित्रांनो, या भरतीची ऑफिशियल पीडीएफ ही जून किंवा जुलैमध्ये येण्याची शक्यता आहे, त्यामुळे आताच तयारीला लागा, परीक्षेचा अभ्यास करा आणि धाव चाचणीची तयारी करा. या भरतीविषयी तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये सांगा आणि या भरतीमध्ये होणाऱ्या परीक्षेचा सर्व सिलेबस मी आपल्या नोकरीवाला डॉट कॉम या वेबसाईटला या भरतीच्या पोस्टमध्ये सविस्तरपणे दिलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही गुगलला जाऊन सर्च करा नोकरीवाला डॉट कॉम, त्यावर जाऊन सुद्धा तुम्ही डायरेक्ट बघू शकता. खूप मोठी संधी आहे, त्यामुळे आताच तयारीला लागा आणि तुमच्या सर्व दहावी आणि बारावी पास मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय maharashtra.